श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन यांचे मुहूर्त काय आहेत, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा मंगळवारी दहा सप्टेंबरला गौरीचे आवाहन केले जाईल. ज्येष्ठा गौरी आवाहनाचे शुभ मुहूर्त दहा सप्टेंबरला सकाळी सूर्योदयापासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. राहू काळ दुपारी तीन ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. तर राहू काळात गौरी स्थापना टाळावी. गणपतीचे आगमन झाल्यानंतर दोन तीन दिवसात गौरीचे आगमन केले जाते. गौरी म्हणजे माता पार्वती. या सणाला माहेरवासिनीचा सण असेही म्हटले जाते. महालक्ष्मीचा सण असंही देखील म्हणतात. या दिवशी ज्येष्ठा गौरी व कनिष्ठा गौरी यांचा साज शृंगार केला जातो. गौरी आवाहनानंतर दुसऱ्या दिवशी गौराईला नैवेद्य करतात. या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला जातो आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. हळदी कुंकवाच्या दिवशी करंडा गौराईजवळ ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी गौराईचा ठसा त्यामध्ये दिसला की नाही याची आपण तपासणी करतो. अशी जुनी मान्यता आहे, पारंपरिक मान्यता आहे. तिसऱ्या दिवशी ओटी भरली जाते आणि या पद्धतीने गौराईचा सण केला जातो.